नमस्कार मंडळी, J B S hashtag निर्मिती लॅबमध्ये आपलं स्वागत आहे. खूप दिवसांनी मी तुमच्यासाठी आता एक व्हिडिओ अपलोड करणार आहे. तर बरेच दिवस झाले मी काही कारणास्तव व्हिडिओ अपलोड करू शकलेलो नाही आहे. तर यावेळी मी या व्हिडिओमध्ये कटोरी ब्लाऊजचं ड्राफ्टिंग कसं करायचं, पेपर कटिंग कसं करायचं हे तुम्हाला मी दाखवणार आहे. माझे व्हिडिओ असेच तुम्हाला बघता यावे यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जे पहिल्यांदा आलेले आहेत त्यांनी नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला असेच नवीन नवीन व्हिडिओ सोप्या भाषेत तुम्हाला मिळत जातील. ज्या प्रकारे मी कटोरी ब्लाऊज कटिंग तुम्हाला दाखवणार आहे या प्रकारचे तुम्हाला आधी कोणी शिकवले नसेल. अगदी सोप्या भाषेत सोप्या पद्धतीने कटोरी ब्लाऊज कसं कटिंग करायचं, त्याचं paper drafting कसं करायचं ते मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. तर चला आपण सुरू करूया कटोरी ब्लाऊजचं paper drafting. तर मी चौतीस इंची छातीचं कटोरी ब्लाऊज कट करणार आहे. तर त्यासाठी हे मी पेपर कटिंग घेतलेलं आहे. तर बघा, सुरुवातीला आपल्याला या साईडला असं दोन इंच मार्जिन सोडून घ्यायचं आहे. तर बघा, अशा प्रकारे दोन इंचावर आपल्याला ही लाईन मारून घ्यायची आहे. तर आपण कटोरी ब्लाऊजचा वरचा पार्ट आपण कट करणार आहे, खालची जी क्रॉस पट्टी आहे ते आपण वेगळं कटिंग करून घेणार आहे. तर जो वरचा भागाचा माप जो आहे आपण इथे साडेबारा घेणार आहे. तर हे पहा, साडेबारा आपण त्याचं मेजरमेंट घेणार आहे. हाईट जी आहे ते साडेबारा. तर आपण इथं साडेबाराला टिक मार्क करून घेऊ. शोल्डरकडचा भाग इथं सहा घेतलेला आहे. गळा जो आहे आपला त्याची रुंदी जी आहे ती अडीच इंच येणार आहे आणि गळ्याची जी हाईट आहे ती आपण सहा घेणार आहे. सहा इंच आपण सहा ते पावणे सहा इंच. तर गळ्याची हाईट जी आहे ते आपण सहा पाव पावणे सहा इंच आपण गळ्याची उंची घेतलेली आहे. आपला जो आर्म होल येणार आहे, बाहीचा गोल जो येणार आहे तोही आपण इथं सहा इंच घेणार आहे.
तर आता आपण इथं बाहीचा गोल मार्क करून घेऊया. तर आता आपण तर आता चौतीसचा चौथा भाग साडेआठ इंच इथं इथं आपण इथं मार्क करून घेणार आहे. आणि एक्स्ट्रा मार्जिन जे आहे ते मी एक ते सव्वा इंच एक्स्ट्रा मार्जिन ठेवणार आहे. तर साडेआठ इंचावर ते मार्क करून घेऊया. कटोरीसाठी जो चार्ट लागतो तो एक चार्ट मी तयार करून तुमच्यासाठी अपलोड करेन. त्यामुळे तुम्हाला प्रत्येक साईजचे जे चेस्ट असतात मेजरमेंटचे त्यानुसार तुम्हाला कटोरीचं मेजरमेंट घालता येईल. तर सुरुवातीला आपण कटोरीचा जो राऊंड पार्ट असतो तो ड्रॉ करून घेऊया. तर गळ्यापासून पाच इंच वर आपण एक फर्स्ट मार्क करून घेऊया. हे आपलं फर्स्ट मार्किंग असेल. सेकंड मार्किंग जे असेल आपलं इथं आर्म होलपासून अडीच इंचावरती हे सेकंड मार्किंग असेल आपलं. आणि आपलं थर्ड मार्किंग जे असेल ते जे आपलं फिटिंग येईल त्या कोपऱ्यापासून ते या आर्महोलच्या लाईनला आपण इथं साडेचार इंचावरती थर्ड नंबरचा आपण मार्किंग करून घेणार आहोत. आणि फोर्थ जो येईल तो खालच्या साईडला चार इंचावरती येईल. तर आपण आता हे राऊंड ड्रॉ करून घेणार आहोत. तर बघा, हे पट्टी यूज करून तुम्ही अशा प्रकारेही राऊंड मार्किंग करून घेऊ शकता, याच्याने इझी होईल, प्रॉब्लेम येणार नाही. तर हे बघा, अशा प्रकारे आपलं हे राऊंड मार्किंग होऊन जाईल. इकडचं जे मार्जिन आहे जे घेतलेलं आहे ते मी टक्स पॉईंटसाठी घेतलेलं आहे. आपण इथे सेंटरला टक्स जे घेतो त्यामध्ये आपलं दीड दीड इंचचा पार्ट जो होतो तो कट होतो, त्यासाठी ह्या दोन इंचा मार्जिनचा भाग मी घेतलेला आहे. तर बघा, आपण जी आपली काचपट्टी बटनपट्टी असते तो पार्ट या साईडला आपला येणार आहे, म्हणजे सेंटरचा ओपन पार्ट जो येईल आपला तो फ्रंटचा.
तर आपण इथं हाईटनुसार हे कटिंग होईल. हे मी ह्याची हाईट साडेबारा घेतल्या घेतल्यामुळे मी इथं साडेचार इंचावरती मार्क करणार आहे. जसे आपली कटोरीची कटोरीची उंची असेल त्याप्रमाणे आपण ह्या साईडचं मेजरमेंट कमी जास्त करणार आहे. जर हाईट साडे अकरा असेल तर आपण सव्वा चार चार या प्रकारे इकडच्या साईडचं मार्क मेजरमेंट आपण घेणार आहे. तर मी आता इथं साडेचार इंचावरती मार्क करून घेऊन इथे सरळ लाईन मारून घेईन. तर बघा ही अशी लाईन इथे याप्रमाणे येईल. तर हा जो आपला खालचा पार्ट आहे तो आपल्याला इथे राऊंड शेपमध्ये घ्यायचा आहे. तर तेही राऊंड कसं ड्रॉ करायचं ते तुम्हाला मी दाखवते. तर त्यासाठीही आपण ही पट्टी यूज करू शकतो राऊंड शेपसाठी. तर हे बघा अशा प्रकारे आपण इथं आता आपण हे शेप ड्रॉ करून घेऊया. तर बघा हे खालचं राऊंड जे शेप आहे मी ते ड्रॉ करून घेतलेलं आहे. तर अशा प्रकारे आपले हे कटोरीचं ड्राफ्टिंग तयार झालेलं आहे. तर आपला शोल्डर जो आहे तो आपण सहा इंच घेतलेला आहे. बाहीची जी उंची आहे आपण ती सहा इंच घेतलेली आहे राऊंडचा. गळ्याची ही जी आहे ती उंची आपण साडेपाच ते पावणे सहा इंच घेतलेली आहे. रुंदी जी आहे ती अडीच आहे. तर या साईडचा जो पार्ट आहे ते आपण घेतलेला आहे दोन इंच आणि इथला जो भाग आहे ते मी पुन्हा एकदा रिपीट करते तुम्हाला कळण्यासाठी. इथे आपण घेतलेला आहे चार पॉईंट पाच पाच इंच, हा खालचा भाग आहे चार इंच आणि इथला पार्ट आहे तो आपण आर्म होलच्या इथला हा घेतलेला आहे दोन पॉईंट पाच इंचाचा. आणि हे जे मार्किंग आहे ते गळ्याची जी उंची आहे आपली शोल्डरपासून ते इथंपर्यंत ती पाच इंच असणार आहे. तर आपण हे पाच इंचाला मार्किंग करून घेतलेलं आहे. तर अशानुसार हे आपण कटोरीचं मेजरमेंट paper drafting करून घेतलेलं आहे. तर हेच आपण paper drafting कटिंग करून ब्लाऊजवरती ठेवून ब्लाऊज पीसवरती ठेवून आपण कटिंग करून घेऊयात आणि त्यानुसार आपण ब्लाऊज शिवायचं शिकणार आहोत. तर आजच्या या पार्टमध्ये हे कटोरीचं आपलं ड्राफ्टिंग झालेलं आहे. तर ह्यासाठी जे क्रॉस पट्टी लागणार आहे ते कसं कट करायचं वेगळ्या काय कापडावरती ते आपण बघूयात. तर हे बघा क्रॉस पट्टीसाठी आपण ही पट्टी घेतलेली आहे. तर यामध्ये क्रॉस पट्टीचं हाईट जे आहे इकडलं क्रॉस पट्टीचं जे हाईट जे आहे इकडच्या साईडला बटन पट्टीच्या साईडला आपण इथं साडेतीन इंचावर मार्क करून घेणार आहोत. सेंटरला तीन आणि इथे इकडेही या साईडलाही तीन इंचावरती आपण क्रॉस पट्टीसाठी मार्किंग करून घेणार आहोत. तर आता आपण ही क्रॉस पट्टीचं जे शेप आहे ते ड्रॉ करून घेऊया. तर बघा, हे अशा प्रकारे तुम्ही राऊंड शेप काढू शकता, हे तुम्हाला अगदी सोपं जाईल. तर बघा, ही आपली क्रॉस पट्टी आहे जी ब्लाऊजची तयार झाली आहे, ती कट करून घेऊयात आपण. तर आता आपण हे कटोरीचे जे पार्ट आहे तेही कटिंग करून घेऊयात. तर अगदी सावकाश रीतीने राऊंड शेपमध्ये आपल्याला हे कटिंग करून घ्यायचं आहे, चुकायचं नाही आहे बिलकुल. जे बिगनर्स आहेत त्यांनी तर फार काळजीने आपल्याला हे कटिंग करून घ्यायचं आहे. राऊंड शेपमध्ये कटिंग करताना चुकलो तर आपल्याला कटोरीचं नीट मेजर ड्राफ्टिंग मिळणार नाही, त्यामुळे आपलं ब्लाऊजवरचं मेजरमेंटही चुकेल. तर हे पहा, अशा प्रकारे सावकाश अगदी राऊंड शेप आपण कट करून घ्यायचा आहे. तर हे बघा, आपले कटिंग हे झालेले आहेत पार्ट्सचे. तर या ठिकाणी आपण हे असे फोल्ड करून बघायचं आहे, शेप व्यवस्थित आला आहे का नाही ते. तर बघा, हे अशा प्रकारे आपलं कटिंग झालेलं आहे. तर या ठिकाणी टक्ससाठी आपण जे पॉईंट घेणार आहोत त्याचं मेजरमेंट काय असेल ते आपण बघूयात. तर या ठिकाणी आपण दीड इंचावरती इथे दीड इंचावरती आपण मार्किंग करून घेऊयात आणि जे टक्सचं हाईट जे असणार आहे ते अडीच इंच येईल. तर हे बघा, असं क्रॉसमध्ये आपण हे आपली शिलाई इथे टक्ससाठी येईल. तर हा आपला एवढा भाग टक्समध्ये जाईल. तर बघा, हे टक्स लावल्यानंतर कसं वाटेल. आपलं टक्स पॉईंट इथे फोल्ड केल्यानंतर हे अशा प्रकारे आपली कटोरी ब्लाऊजची तयार होईल. तर या व्हिडिओमध्ये आपण कटोरीचं paper drafting आणि कटिंग बघितलेलं आहे. तर याच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ब्लाऊजवर कसं कटिंग करायचं आणि कटोरी ब्लाऊज शिवायचं कसं ते दाखवीन. तर आपण आता भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन विषयासोबत. तोपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, भरपूर जणांना शेअर करा बेल आयकॉन प्रेस करून ठेवा. शेअर करा, लाईक करा. आठवणीनं माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. माझे व्हिडिओज पाहिल्याबद्दल धन्यवाद.